आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. अध्यक्षीय स्थानी शालेय समिती सदस्य रमेश आहिरे हे होते, तर माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष नितीन आहेर, रमेश देसले, अनंत शेवाळे, किशोर जाधव, राकेश जाधव, संजय जगताप, रुपाली धामणे, सविता देशमुख, अश्विनी शेवाळे, कविता लाडे, स्मिता अहिरे आदींसह मुख्याध्यापक RH Desale उपस्थित होते. प्रास्ताविकेतून विज्ञान छंद मंडळ प्रमुख संजय आहिरे यांनी विज्ञान प्रदर्शनाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञान प्रतिकृती दालनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान प्रदर्शन हे इयत्ता 5वी ते 8वी लहान गट तर 9वी ते 12वी मोठा गट असे दोन गटात घेण्यात आले. विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी 100 वैज्ञानिक उपकरणे सादर केली. मान्यवरांच्या वती उपकरणांचे निरीक्षण करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी प्रदर्शनात मांडलेल्या जलशुद्धीकरण अंमलवर्षा, Suryamala, smart bridge, smart city, Chandrayaan, hydraulic JCB, शेती पिकांसाठी उपयुक्त तोफ, water pressure gadget, house safety alarm, solar spray pump, ज्वालामुखी अशा विविध उपक्रमांची माहिती घेत विविध प्रश्न विचारले व विद्यार्थ्यांनी आपल्या उपकरणांविषयी माहिती देत प्रश्नांची उत्तरे दिली. यावेळी रमेश आहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे, त्याचबरोबर आपल्यात असलेल्या संशोधक वृत्तीला चालना मिळवण्यासाठी अशातच प्रदर्शनात जास्तीत जास्त सहभाग घेण्याचे आवाहन केले. या विज्ञान प्रदर्शनात निवड झालेल्या उपकरणाची देवपूर पाडे येथे होणाऱ्या देवळा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी संधी मिळणार आहे. विज्ञान प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विज्ञान शिक्षक संजय आहिरे, दौलत पवार, सचिन रौंदळ, AM Patil, Jyoti Patil, Madhuri Bhamre, AT Shewale, VD Jadhav, SD Thakare, Gayatri Aher, Shraddha Shewale, Manisha Girase, Swati Bhamre आदींनी सहकार्य केले. सूत्रसंचालन राकेश थोरात यांनी केले तर आभार प्रदर्शन अनिल शेवाळे यांनी केले. प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. यशस्वी विद्यार्थी पुढील प्रमाणे: लहान गट प्रथम अर्जुन किशोर देवरे, अर्जुन अरुण सूर्यवंशी, द्वितीय क्रमांक स्वामिनी अशोक सूर्यवंशी, पूर्वा बद्रे, तृतीय क्रमांक पायल प्रणित पवार, तनुजा संदीप पवार, उत्तेजनार्थ दर्शन मुकेश परदेशी, करुणेश बापू पवार, जिग्नेश प्रदीप बच्छाव, चेतन शंकर आहिरे. मोठा गट प्रथम साई रवींद्र आहिरे, ऋतिक प्रदीप पाटील, द्वितीय दिव्यांशु मधुकर व्यवहारे, साई रमेश जाधव, तेजस समाधान आहेर. बागलाण वृत्तांतासाठी हरिकृष्ण भाग टेक. बागलाण वृत्तांतासाठी हरिकृष्ण भास्कर ठेंगोडा.